तरी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता दाखवणार आहे नाचणी लावतानाचे व्हिडिओ. चला तर मग या कोकणातली नाचणी लावायचं व्हिडिओ. आता आवडेल नाही अजून वाटतं. लावली हो नाही काय? हे बघा नाचणी घालतायत. हे बघा सुंदर अशी नाचणी आहे.
ही नाचणी उचल लावून काढताव ती.
थोंबे लावून नाही लावलेलं आहे नाचणी. थोंबे लावून नाही लावली.
उभी राहून
थोंबे लाव लावतात थोंबे.
कोंब राहून दे, कोंब नाही तर
भात
कोंब्यावर नाही काय उंच लावीत नाही.
भातासारखी लावली पाहिजे ती. हे बघा नाचणी लावलेली आहे. हे बघा
कोंब लावता होय काय?
थोंब्याने लावतात ना.
अरे हे चिकन झालं त्याच्यात काय कोंब लावतोय?
हे बघा इकडे गवत घालतायत नाचणी लावण्यासाठी. फुलं सुंदर निसर्गरम्य नदी. हे बघा हे बघा नदीचं सुंदर दृश्य नदीचं. हे बघा समोर सुंदर धबधबा.
हे बघा नदीचा प्रवाह, सुंदर निर्मल पाणी नदीचं थेट कोकणातून. हे बघा,
कशाला कुठं काढतो?
हे बघा समोरचे घराचे दृश्य, कौलारू घर कोकणातील सुंदर असं निर्मल वातावरण, निसर्गरम्य वातावरणात हे घरं आहेत.
मग तुम्ही उठा ना, तुम्ही याय ना, बाहेर पडा ना.
ए उठलो ते खाली बसलो.
हे बघा सुंदर ढगांचं दृश्य.
ती अर्धाच खाते.
हे बघा ते नाचणी काढतायत, लावलेली आहे, अर्धे लावायचे. हे बघा नाचणी लावायचं आहे, नाचणी काढायचं काम चालू आहे. तिकडे लावलेली आहे नाचणी. हे बघा थेट कोकणातून अशा नाचणीचं लोप असतं. हे बघा.
मम्मी हवी.
चंद्रभागाकडे
दोघा जण उठवायला
ही म्हातारी ना आमची
बरोबर आहे.
आता आम्ही निघालो घरात.
तो काय समजतच नाही.
अर्धी लावायची आहे नाचणी. हे बघा, कौलारू घर कोकणातील. हे बघा, तिवरे गंगेची वाडी. हे हे बघा, पाण्याचा सुंदर असा आ आ आवाज पाण्याचा. हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे बारकसं छोटंसं. हे बस स्टॉप. हे बघा, भात लावलेला आहे. हे बघा, हे आमचं देवाचं घर, आई वेगळंबरी माता प्रस आई वेगळंबरी माता. हे बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. आंब्याचा बाता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. धन्यवाद.